लपे करमाची रेखा माझ्या कुकवाच्या खाली, लपे करमाची रेखा माझ्या कुकवाच्या खाली. पुशीसनी गेलं कुंकू रेखा उघडी पडली, पुशीसनी गेलं कुंकू रेखा उघडी पडली. देवा तुझ्या बिघराचा जरा धनाचा आटला, देवा तुझ्या बिघराचा जरा धनाचा आटला. धनरेखाच्या चऱ्यान तया हातरे फाटला, धनरेखाच्या चऱ्यान तया हातरे फाटला. बाबा नको मारू थापा असो खऱ्या असो खोट्या, बापा नको मारू थापा असो खऱ्या असो खोट्या. नाही नशीब नशीब तया हाताच्या रे खोट्या, नाही नशीब नशीब तया हाताच्या रे खोट्या. अरे नशीब नशीब लागे चक्कर पायाले, अरे नशीब नशीब लागे चक्कर पायाले. नशिबाचे नहू गिरे ते बी फिरत राहले, नशिबाचे नहू गिरे ते बी फिरत राहले. राहो दोन लाल सुखी हेच देवाले मागन, राहो दोन लाल सुखी हेच देवाले मागन. त्यात आलं रे नशीब काय सांगे पंचांगण, त्यात आलं रे नशीब काय सांगे पंचांगण. नको नको रे ज्योतिषा नको हात माझा पाहू, नको नको रे ज्योतिषा नको हात माझा पाहू. माझ देव माले ये माझ्या दारी नको येऊ, माझ दैव माले ये माझ्या दारी नको येऊ. लपे करमाची रेखा माझ्या कुकवाच्या खाली, लपे करमाची रेखा माझ्या कुकवाच्या खाली. पुशीसनी गेला कुंकू रेखा उघडी पडली, पुशीसनी गेला कुंकू रेखा उघडी पडली. आ आ.